नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अध्यक्ष महोदय, ही पावसाळ्यात कुठल्याही झोपडपट्टीला हात लावता येत नाही. या सर्व झोपडपट्ट्यांना संरक्षण आहे. खाजगी जागा जरूर आहे, रिझर्वेशन सरकारी आहे, आरटीओचं रिझर्वेशन आहे. मला कळत नाही, हा मंगेश शिंदे नावाचा डीसीपी कोणत्या शिंदेच्या आदेशाने तिथे गेला? पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय? आज ते मागासवर्गीय सगळे कुटुंब, जयभीम नगरमधले 600 कुटुंब फुटपाथवर झोपले आहेत. अरे थोडी तरी जनाची नाही मनाची ठेवा, लोकांच्या जीवाची पर्वा करा. हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? अध्यक्ष महोदय, मी फार गंभीर आहे. एखाद्या 5,000 कोटीचा 14 एकर जागा, 14 एकर जागा अध्यक्ष महोदय, 5,000 कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे, एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्ष महोदय. आणि 600 कुटुंबांना दिवसा ढवळ्यात तुम्ही बॅरिकेड्स करून, साध्या पोलीस 100, पूर्ण पोलिसाचा ताफा, 14 व्हिडिओ बघा तुम्ही, महाराष्ट्राची लाज आणि मागासवर्गीय अन्याय दिसेल. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय. 14 वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलंय, गर्भवती स्त्रियांना, 14 वर्षाच्या पोराला ठोकून काढला अध्यक्ष महोदय. हा कुठला न्याय आहे? हुकुमशाही आहे की काय आहे?
विरोधी पक्ष नेते.
बुलडोजर कोणाचा आहे? हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागासवर्गीयाचा उद्ध्वस्त करायला बुलडोजर चालवताय?
या संदर्भात
आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय, लाज वाटत नाही तुम्हाला? हे कारवाई करताना अध्यक्ष महोदय 600 कुटुंब रस्त्यावर आहेत अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहासमोर मांडलेली आहे.
माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्याला या निमित्तानं, एक मिनिट अध्यक्ष महोदय, घटना सांगतो.
नाही, आपल्या पुढे जायचं, मी तुम्हाला रुलिंग देतो, आपल्या पुढे जायचं.
मागणी नाही, तुम्ही मला असं नाही थांबवू शकत, मला असं थांबवू शकत अध्यक्ष महोदय.
बस झालं. शासनाने या संदर्भात गंभीर नोंद घ्यावी, कारण आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला 1 जून पासून 30 सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचंही निष्कासन करता येत नाही.
मी माझी मागणी आहे.
त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी. बसा, आता झालं ना, आता पुढे काय करायचं अजून? आपल्याला पुढे बिझनेस ट्रान्झॅक्ट करायचं नाहीये का?
आभार. हो करायचो, पण हे किती गंभीर आहे, अधिवेशन सुरू आहे.
झालं, तुम्ही मांडला मुद्दा, रुलिंग दिला, अजून काय पाहिजे तुम्हाला?
एका प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं नाही अध्यक्ष महाराज, म्हणून मी त्याच्यात बोलतो आहे जे लोक या ठिकाणी त्यांना उद्ध्वस्त केलं, जे कुटुंब 650 यांचं राहण्याचा निवाऱ्याची व्यवस्था सरकार काय करणार आहे? तुम्ही त्या अधिकाऱ्यांना काय फासावर चढवा, पण आता त्या मागासवर्गीयांना ते सरकारला आम्हाला
नानाभाऊ, नानाभाऊ, मुंबईत जेवढे बेघर आहेत त्यांच्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे बेघर शेल्टर्स बांधण्यात आलेले आहेत. त्या शेल्टर्समध्ये या लोकांची सोय होऊ शकते. संबंधित वॉर्ड ऑफिसरनी या संदर्भात सोय करण्यात यावी अशी शासनाने नोंद घेऊन कारवाई करावी.